मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करून आरोग्य, समृद्धी आणि सुखासाठी आशीर्वाद मागितला जातो. खाली दिलेली पूजा करण्याची पद्धत पारंपरिक वैदिक पद्धतीनुसार दिलेली आहे. सर्वात प्रथम पूजेची पूर्वतयारी. नंबर एक, घर आणि पूजास्थान स्वच्छ करावे. नंबर दोन, शक्य असल्यास पाण्यामध्ये तीळ टाकून त्या पाण्याने स्नान करावे. नंबर तीन, पिवळे किंवा पांढरे पारंपरिक कपडे परिधान करावेत. नंबर चार, पूजेसाठी स्वच्छ जागी सूर्यदेवाची प्रतिमा किंवा यंत्र ठेवावे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये मकर संक्रांतीच्या शुभेच्छा द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढे जाणून घेऊया पूजेला काय काय साहित्य पाहिजे. नंबर एक, ताज्या फुलांचा हार. फुलं झेंडूचे असले तर खूपच चांगले. नंबर दोन, तीळ आणि गूळ. नंबर तीन, हळद आणि कुंकू. नंबर चार, चंदन. नंबर पाच, अक्षता म्हणजेच अखंड तांदूळ. नंबर सहा, अगरबत्ती आणि दिवा. नंबर सात, ऊस, केळी आणि इतर हंगामी फळे. नंबर आठ, तिळगुळाने बनवलेला लाडू, पुरणपोळी किंवा पिठे. नंबर नऊ, पवित्र पाणी जसे की गंगाजल असल्यास खूपच उत्तम होईल, अन्यथा बाकी पवित्र नद्यांचे पाणीसुद्धा चालेल. नंबर दहा, पाण्याने भरलेला तांब्या किंवा पितळी भांडे असलेला कलश. नंबर अकरा, पान, सुपारी आणि नारळ. नंबर बारा, लाल किंवा पिवळा कपडा जो की कलशावर बांधण्यासाठी कामी येईल. आणि नंबर तेरा, कापूर. आता पूजेची प्रक्रिया बघून घेऊया. नंबर एक, सर्वात आधी संकल्प करायचा, त्यासाठी पूर्व किंवा ईशान्य दिशेला तोंड करून बसावे. नंबर दोन, कलशावर लाल किंवा पिवळा कपडा घालावा. नंबर तीन, उजव्या हातात अक्षता, तीळ आणि पाणी घेऊन संकल्प करावा. नंबर चार, संकल्प मंत्र. मम सर्व कार्य सिद्धये सूर्यपूजां करिष्ये. आता पुढे आपण बघूया सूर्यदेवांचे आवाहन कसे करावे. नंबर एक, तांब्या किंवा पितळी भांड्यातून सूर्याला अर्घ द्यावे. नंबर दोन, सूर्यमंत्र जसे की ओम सूर्याय नमः किंवा ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा.
आता पुढे जाणून घेऊया पूजा कशी करावी. नंबर एक, सूर्यप्रतिमेला चंदन, हळद आणि कुंकू लावावे. नंबर दोन, अक्षता, फुले अर्पण करावे आणि दिवा आणि अगरबत्ती पेटवावी. नंबर तीन, तीळ, गूळ, फळे आणि गोड पदार्थ अर्पण करावे. नंबर चार, आदित्य हृदय स्तोत्र किंवा सूर्यमंत्राचे पठण करावे. पुढे बघूया दानधर्म कसे करावे. नंबर एक, पूजेनंतर तीळ, गूळ, कपडे आणि अन्न गरजू लोकांना दान करा. आरती. नंबर एक, कापुराची ज्योत लावून सूर्यदेवाची आरती करावी. आरती मंत्र: जय जय सूर्य भगवान दीननाथ दयानिधे. पुढील आरती तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबच्या दुसऱ्या कोणत्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. आता बघूया प्रसाद वाटप. नंबर एक, तिळगुळ, लाडू, पुरणपोळी आणि प्रसाद कुटुंबियांना आणि पाहुण्यांना वाटावा. मकर संक्रांतीसाठी महत्त्वाचे मंत्र कोणते आहेत ते आपण बघूया. नंबर एक, सूर्य गायत्री मंत्र. ओम भास्कराय विद्महे महातेजाय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. आणि नंबर दोन, आदित्य हृदय स्तोत्र. पूजानंतर काय करावे ते आपण जाणून घेऊयात. नंबर एक, पूजा झाल्यावर पतंग उडवण्याचा मनसोक्त आनंद लुटावा. नंबर दोन, पवित्र नदीमध्ये स्नान किंवा सूर्याला अर्घ द्यावे. नंबर तीन, तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे संदेश पसरवावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये मकर संक्रांतीच्या शुभेच्छा द्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.